कोण होणार मुंबई भाजप अध्यक्ष यासाठी दोघांमध्ये स्पर्धा होती आणि अखेर अमित साटम यांनी ही बाजी मारली. मात्र त्यांच्या नावाची घोषणा नेमकी कशी करण्यात आली? मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना अमित साटम यांचं नाव का घोषित करण्यात आलं आणि दुसरीकडे प्रवीण दरेकर यांना डावलून अमित साटम यांची लॉटरी नेमकी कशी लागली या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. शुभेच्छा आणि अभिनंदनापेक्षाही अमित साटम यांच्यावर एक मोठी जबाबदारी भाजपनं सोपवली आहे. महापालिका निवडणुका तोंडावर असताना अमित साटम यांच्या खांद्यावर पक्षानं मिशन महापालिका सोपवलंय.
आणि मला विश्वास आहे की आता निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये आपली घौडदौड ही राखेल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे.
150 पेक्षा जास्त नगरसेवक महायुतीचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांच्या आशीर्वादानं निवडून येतील आणि महायुतीचा महापौर हा मुंबई महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल.
भाजप मुंबई अध्यक्षपदी अमित साटम आणि प्रवीण दरेकर यांच्यात स्पर्धा होती. अखेर अमित साटम यांना भाजप वरिष्ठांचा ग्रीन सिग्नल मिळाला. अमित साटम यांनी गोपीनाथ मुंडेंचे स्वीय सहाय्यक म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली. साटम आधी नगरसेवक आणि नंतर 3 वेळा आमदार राहिलेत. मुंबईतल्या नागरी प्रश्नांची त्यांना जाण आहे. मुंबई महापालिकेतल्या खाचाखोचा अमित साटम यांना माहिती आहेत. मुंबई महापालिकेतल्या खिचडी घोटाळ्यासह बरेच घोटाळे त्यांनी आक्रमकपणे समोर आणलेले होते. साटम अंधेरी पश्चिम या विभागाचं प्रतिनिधित्व करतात. मुंबईतल्या पश्चिम उपनगरामध्ये भाजपला ताकद वाढवायची आहे. अमित साटम हे मुंबईमधील मराठा नेते म्हणून ओळखले जातात. आणखी महत्त्वाचं म्हणजे साटम हे कोकणी आहेत. मुंबईतला कोकणी मतदार हा आपला असल्याचा दावा ठाकरेंकडून केला जातो. त्यामुळेच कोकणी असलेल्या साटम यांना भाजपनं बळ दिलंय. अमित साटम यांची मुंबई भाजप अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ठाकरे गटानं मात्र जोरदार टीका केली आहे.
मुंबईला मराठी चेहरा दिल्याशिवाय पर्यायच नाही कोणालाही. आता कोणाला नेमले मला माहीत नाही, पण आशिष शेलार अनेक वर्ष या शहराचे अध्यक्ष होते. भारतीय जनता पक्षामध्ये काय राजकारण उफाळून आलं आहे मला माहीत नाही की शेलारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर जावं लागतंय. काहीतरी मुंबई भाजपात घडतंय एवढंच मी सांगू शकतो.
नवे भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्यापुढे बरीच आव्हानं आहेत.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती होणं हेच सगळ्यात मोठं आव्हान आहे. भाजपचं मुंबई महापालिकेतलं मिशन 150चं टार्गेट साटम यांच्यासमोर असेल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची संभाव्य युती लक्षात घेऊन साटम यांना रणनीती आखावी लागणार आहे. गेली 8 वर्ष निवडणूक झाली नसल्यानं बरेच इच्छुक आहेत, त्यांना न्याय द्यावा लागेल. गेली 8 वर्ष निवडणूक झाली नसल्यानं नगरसेवकांकडे निधी नाहीये, त्या निधीचं गणित सुद्धा जमवावं लागेल. निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये इन्कमिंग वाढू शकतं. अशा वेळी सगळीच गणितं लक्षात घेऊन आयारामांना प्रवेश द्यावा लागेल. आतापर्यंत अमित साटम यांच्यावर भाजपनं जी जी जबाबदारी दिली ती त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केली. Amit Satam master of management आहेत. त्यांच्या मॅनेजमेंटची सगळ्यात मोठी परीक्षा म्हणजे मुंबई महापालिका निवडणुका असेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.